अरण्यऋषी पद्मश्री मारुती चितमपल्ली निवर्तले, वयाच्या 93व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. जेजुरी मोरगाव रस्त्यावर कार आणि टेम्पोचा अपघात. भीषण अपघातात 8 जण मृत्युमुखी, 2 मुलांसह 5 जण जखमी. जयंत पाटील उदय सामंतांमध्ये 1.5 तास गुफ्तगू. एकनाथ शिंदेंच्या सूचनेनंतर भेट झाल्याची सूत्रांची माहिती. शिवसेना वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर टीजर प्रसारित. टीजरमधून ठाकरे गट आणि शिवसेनेची एकमेकांवर टोलेबाजी. जयश्री पाटील यांचा भाजपात प्रवेश. सांगलीत Congress ला मोठा धक्का. राज्यात हिंदी सक्ती खपवून घेणार नाही, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी ठणकावलं. पुण्यात मनसैनिकांनी फाडली पुस्तकं. पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. मनसेसोबत युती केल्यास फायदाच होईल, ठाकरेंसोबतच्या बैठकीत माजी नगरसेवकांचा सूर. महापालिका निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरे श्रीकांत शिंदे भिडणार. शिवसेनेचं नेतृत्व श्रीकांत शिंदेकडे तर ठाकरे गटाचे नेतृत्व आदित्य ठाकरे यांच्याकडे. आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची विशेष उपस्थिती. देहूमध्ये लाखो वारकरी उपस्थित.